SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगड तालुक्याचा दहावीचा 98.91% निकाल लागला आहे. चंदगड तालुक्यातील 74 शाळांपैकी तब्बल 55 शाळांचा 100% निकाल लागला आहे. एकूणच तालुक्याचा 98.91% निकाल लागला आहे. यामध्ये उत्तीर्ण होण्याची संख्या 2287 आहे. नोंदणीकृत विद्यार्थी 3230 होते. यापैकी 2312 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. यामध्ये विशेष प्रावीण्यासह 1270 विद्यार्थी आले. तसेच प्रथम श्रेणीत 746, द्वितीय श्रेणीत 259, पास श्रेणीत 22 विद्यार्थी असे एकूण 2287 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. 100% निकाल लागलेल्या शाळा पुढीलप्रमाणे: सरस्वती विद्यालय कालकुंद्री, श्रीराम विद्यालय कोवाड, जनता विद्यालय तुर्केवाडी, ताम्रपर्णी विद्यालय शिवनगे, श्री छत्रपती शहाजी हायस्कूल पाटणे, मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी, नरसिंह हायस्कूल निट्टूर, सह्याद्री विद्यालय हेरे, जयप्रकाश विद्यालय किनी, संजय गांधी विद्यालय नागनवाडी, हालकर्णी हायस्कूल हलकर्णी, राजगोळी खुर्द हायस्कूल राजगोळी, श्री माऊली विद्यालय तिलारीनगर, वैजनाथ विद्यालय देवरवाडी, डुक्करवाडी विद्यालय बागिलगे, साई विद्यालय इब्राहिमपूर, श्री नागनाथ हायस्कूल नागरदळे, श्री नामदेवराव दुंडगेकर हायस्कूल मलतवाडी, V. K. Chavan Patil विद्यालय कागणी, संत तुकाराम हायस्कूल सुंडी, ब्रह्मलिंग हायस्कूल हाजगोळी, भावेश्वरी विद्यालय नांदवडे, हनुमान विद्यालय मांडेदुर्ग, चंदगड उर्दू high school Chandgad, Shardabai Patil girls high school Nittur, Bhaveshwari विद्यालय आमरोळी, वसंतदादा पाटील विद्यालय जंगमहट्टी, गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील म्हाळेवाडी, शरदचंद्रजी विद्यालय कुर्णी बुजवडे, स्वयंभू हायस्कूल उमगाव, दुंडगे माध्यमिक विद्यालय दुंडगे, न्यू हायस्कूल आलबादेवी, भावेश्वरी विद्यालय बसरगे, भरमू सुबराव पाटील हायस्कूल होसूर, NS Patil विद्यालय होसूर, शाहू माध्यमिक विद्यालय ढेकोळी, दत्त हायस्कूल राजगोळी, भाई दाजीबा देसाई विद्यालय पार्ले, स्वामी विवेकानंद विद्यालय गुडेवाडी, स्वामी विवेकानंद विद्यालय दाटे, सातेरी विद्यालय कोलिक, शिवराज विद्यालय महिपाळगड, आसगाव माध्यमिक विद्यालय आसगाव, चाळोबा माध्यमिक विद्यालय सातवणे, शाहू विद्यालय शिनोळी, कलानंदेगड विद्यालय कलिवडे आंबेवाडी, सातेरी विद्यालय कोकरे, सोमनाथ विद्यालय हिंडगाव, आदर्श विद्यालय इसापूर, मीनाताई ठाकरे हायस्कूल कालकुंद्री, हनुमान विद्यालय करंजगाव, विवेक English medium school Halkarni, Saint Stephen's English medium school Chandgad, Carmel Ashish convent school Adkur, Krantisinh Nana Patil high school Gavse या शाळांचा निकाल 100% लागला आहे. तर 100%पेक्षा कमी टक्केवारीत the new English school Chandgad 97.59, Mahatma Phule Vidyalaya Karve 98.96, Chhatrapati Shivaji high school Mangaon 97.67, Siddheshwar high school Kudnur 98.3, Shri Shivshakti high school Adkur 98.27, Ramling high school Tude 93.93, Dhananjay Vidyalaya Naganwadi 99, Vasant Vidyalaya Shinoli 96.15, Mallnath high school Kanur 97.5, Yashwantrao Chavan high school Surute 94.44, Adarsh high school Kamewadi 90.32, Teurwadi माध्यमिक विद्यालय तेऊरवाडी 95.83, भावेश्वरी संदेश विद्यालय कानूर 89.74, रवळनाथ माध्यमिक विद्यालय चंदगड 94.44% लागला आहे.